रामकृष्ण हरी माऊली, मी राजश्री, मी आलेले आहे तरडगाव येथे. आज आत्ता रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि मी आहे संत गाडगे महाराज पालखी, जिथे मी आता पादुका चरणांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता हे माझ्यासोबत आहेत या दिंडीचे अध्यक्ष. तर सर्वप्रथम मी त्यांना असं विचारू इच्छिते की संत गाडगे महाराज हे आपल्या दिंडीचं नाव आहे, महाराजही इथे दिसत आहेत, तर यांच्या धर्तीवर आपण ही दिंडी कशी आणि म्हणजे त्याचा उद्देश काय तुमचा?
रामकृष्ण हरी. गेले 18 वर्ष झालं आपण ही पालखी सोहळा श्री संत गाडगे महाराज पालखी सोहळा अशा नावाने चालू केलेला आहे. ज्यावेळेस माऊली एक मुक्काम आम्ही पुढे चालतो, ज्यावेळेस माऊली लोणंदमध्ये आहे तर आम्ही तरडगावमध्ये येऊन त्या माऊली तळावरची स्वच्छता आणि माऊलीचे ते वटी असतात ते आणि त्याची स्वच्छता वगैरे करून आरती पूजा आरती करून मग पुढे जातो.
म्हणजे आता लोणंदला, हा हा
जसं देवघरा येतो आदल्या दिवशी आपण स्वच्छता वगैरे महिला मंडळी करता त्या पद्धतीनं स्वच्छता करून एक मुक्काम आम्ही पुढे जातो. असा एक उपक्रम आम्ही गेले 18 वर्ष झालं हा चालू आहे.
खरोखर खूप छान आहे. म्हणजे गाडगे बाबांनी, गाडगे महाराजांनी स्वच्छतेचा जो संदेश दिला तोही तुम्ही पाळताय आणि प्लस दिंडी पण चालली.
हा
तर आपलं नाव काय
हा, दिंडी पण चालू आहे. राहुल आशिक सोनटक्के.
आणि आपली दिंडी कुठून निघत असते?
हे दिंडी ते साखरवडे खामगाव, आम्ही आळंदीतून जातो. आळंदीतून ते Pandharpur पर्यंत प्रत्येक ठिकाणचे हे कार्यक्रम चालू आहेत.
म्हणजे तुम्ही खामगावहून आळंदीला आहेत आणि आळंदीहून नंतर नंतर आलात Pandharpur ला.
हा, खामगाववरून Pandharpur पर्यंत.
खूप छान. मग आपल्या हे जी वारी आहे ही 18 वर्ष जुनी आहे, तर मग ती कुणी सुरू केली आहे?
हा, 18 वर्ष. आमचे वडील अशोकराव सोनटक्के यांनी ही पालखी सोहळा चालू केला आहे.
हा
म्हणजे त्यांच्याबरोबर मी होतोच लहानपणी, पण त्याच्यामुळे जास्त त्याचा एक्सपिरियन्स आम्हाला जास्त मिळाला. पण त्याच्यामुळे इतका आनंद वाटतोय की आज त्यावेळेस ती 20 लोकांवरती दिंडी निघालेली, पण आज बघचाल तर 300 लोक त्या पालखी सोहळ्याबरोबर आहेत.
हा हा अरे वा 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 वा.
आणि पूर्ण म्हणजे आनंदात, म्हणजे अन्नदान करणारे सुद्धा आणि या पालखी सोहळ्यावर चालणारे सुद्धा लोक इतके आनंद आहेत की तुम्हाला काय हवं आमच्यापर्यंत पोचतात.
आपण बघू शकताय खरं तर सगळं आता भोजन, रात्री 10 वाजले आणि आता दिंडीचे सगळे जे वारकरी आहेत ते भोजन करत आहेत.
हा,
याच्या म्हणजे याच्या आतापर्यंत तुम्ही काय करत होतात मग? म्हणजे आपला संध्याकाळचा वेळ आपण कसा घालवता?
संध्याकाळचा म्हणजे आज तरी थोडं लवकर झालं, एक 12 वाजेपर्यंत कार्यक्रम चालूच असतो. म्हणजे हरिजागर वगैरे कीर्तन, आज थोडंसं कीर्तन लवकर झालं, नाही तर रोज चालूच आहे.
अरे वा.
पहाटे परत 5 वाजता 6 वाजता आपण इथून निघतो.
हा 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 हा.
आणि हरे गजरात गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला ज्ञानोबा तुकाराम ह्या गजरामध्ये आम्ही चालत राहतो.
खरं तर म्हणजे आपली ही maharashtra ची परंपरा असं वेगवेगळ्या गावातून जिल्ह्यांमधनं आपण ही जोपासतो आहे आणि म्हणूनच ही परंपरा पुढे चालू आहे पिढ्यानपिढ्या.
हा
आपण जसं म्हटलं की तुमच्या वडिलांकडनं ही धरोहर तुम्हाला मिळाली, तसंच वारकऱ्यांचं आहे.
हा, बरोबर.
वारकऱ्यांची मुलं, त्यांची मुलं, त्यांची मुलं अशी ही धरोहर येत आहे आणि म्हणून खरं तर ही वारी परंपरा जिवंत आहे आणि तीच आपल्या maharashtra ची खरी संस्कृती आहे.
हो,
तर खूप छान, आपला प्रवास सुखाचा हो. पण शेवटी एवढंच म्हणाल की pandurang आचरणी आपण काय मागाल?
मागणार नाही काय, मागणं तर मी आतापर्यंत काही मागितलेलं नाहीये, पण आहे ते आपल्याबरोबर जे आलेत त्यांना तर सुखात ठेवा एवढंच, बाकी काय मागणं मागायचंय.
खरंच खरंच, कारण इतक्या लांबून जेव्हा आपण परमेश्वराचरणी जातोय, तिथं लीन होतोय, तर खरंच आपण ज्यांना माऊली म्हणतो खरंच त्यांना मागायची काही गरज पडत नाही.
हा हा गरज नाही पडत.
तर आपल्या मनातलं ते ओळखतात आणि आपल्याला जे हवं असेल ते ते आशीर्वाद रूपात देत असतात.
हा ते मिळतच.
तर खरंच खूप छान वाटलं आपल्याशी बोलून. तर आपला इथून म्हणजे तरळगावहून Pandharpur पर्यंतचा प्रवास सुखाचा हो हीच pandurang ाचरणी प्रार्थना आणि सदिच्छा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला, गाडगे बाबा गोपाला,
गाडगे बाबा गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
आ गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. पुंडली वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
देव तुकाराम नाथ महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत गाडगे बाबा महाराज की जय. धनी की जय. हो मॅडम.
दोघे या तुम्ही.
आहे. संत गाडगे बाबा महाराज की जय.